जव्हारमध्ये एकाच वेळी दोन बिबट्यांचे दर्शन जव्हारच्या नागरिकांना झालंय. जव्हारच्या हनुमान पॉईंट परिसरात हे बिबटे दिसले. बिबट्याच्या वावरामुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण निर्माण झाले. जव्हार शहर हे डोंगर माथ्यावर वसलेलं असून आजूबाजूला दरी आणि काही अंतरावर जंगल आहे. मात्र या ठिकाणी शहरालगत असलेल्या हनुमान पॉईंट परिसरात एकाच वेळी दोन बिबटे दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय. जव्हारमध्ये मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात, तसेच हनुमान पॉईंट येथे पहाटेपासूनच व्यायाम करण्यासाठी देखील लोकांची वर्दळ असते. त्यामुळे एकाच वेळी दोन बिबट्यांचे दर्शन झाल्यामुळे येथील रहिवासी आणि पर्यटकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. वन विभागाने या बिबट्यांचा शोध घेऊन त्यांना जेरबंद करावे अशी मागणी स्थानिकांकडून होतीये. काही महिन्यांपूर्वी एका शेतकऱ्यावर सुद्धा हल्ला बिबट्याने चढवला होता. त्यामुळे खैर तस्करांच्या शोधात असलेले वन अधिकारी कर्मचारी आता या बिबट्याला तरी पकडावे म्हणून ही मागणी होती. जव्हारच्या वन अधिकारी कर्मचाऱ्यांनो, खैर तस्कर जेरबंद होत नाहीयेत, बिबट्या तरी आता जेरबंद करा.